निर्धाव चेंडू, फ्रीचा कुठल्या प्रकारचा फायदा घेता आला नाही त्या निलेशला. पुढच्या दिशेने कॉमेडी रॉक्सला सलामी देताना हा फटका चेंडू निघून जाईल सीमारेषे पार. खणखणीत षटकार.
अरे मला वाटलं पडत इथं.
धावसंख्या सहाने वाढते, धावसंख्या होती ती चौवेचाळीस. सोळा अवांतराशी एक धावे, अवांतर धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या होती ती पंचेचाळीस. पुन्हा एकदा त्याच दिशेने खराब गोलंदाजी करताना आतापर्यंत जर पाहायला गेलं तर तीन अवांतर धावा खर्च केला, एक षटकार, एक कुठेतरी निर्धाव चेंडू हाताळला गेला. पुढील चेंडू चांगला असा फटका स्ट्रेटच्या दिशेने अलगद करून दिलेला, त्यावरती येतात दमदार षटकार. या सहा धावांच्या मदतीने धावसंख्येत भर. काय टायमिंग म्हणावा लागेल. सहा धावांच्या मदतीने धावसंख्येत भर, धावसंख्या होते ती बावन्न, फिफ्टी टू. अजूनही षटकातील
मला वाटलं पोर हुशार असेल.
तीन चेंडू, अजूनही षटकातील तीन चेंडू उर्वरित. पुढील चेंडू अखोटा बघा, चेंडू मोठा प्रहार, चेंडू निघून जाईल सीमारेषे पार. बॅक टू बॅक तिसरा षटकार. सहा धावांच्या मदतीने धावसंख्येत भर, धावसंख्या होते ती अठ्ठावन्न. चार चेंडू आणि अठ्ठावन्न धावा. काय फटकेबाजी म्हणावं लागेल, अप्रतिम फटकेबाजी. ज्या पद्धतीने रोशनने फटकेबाजी केलेली त्याच पद्धतीने त्यांच्या गोलंदाजीवरती देखील निलेश फटकेबाजी करताना. आठ चेंडू आणि चोवीस धावांची गरज, चार मोठे फटके, मॅच पलट. कुठेतरी वाटत होतं की वन साइड मॅच होणार. पहिलं षटक देखील चांगलं असं झालेलं. सॉरी, चौदा चौदा चेंडू आणि चव्वेचाळीस धावांवरती वैयक्तिक खेळतोय तो निलेश.
चौदा चेंडू मला वाटतं लागतात आणि मुला चोवीस बोलला.
षटकातील पुढील चेंडू बघूया, चौथा देखील षटकार जातोय का? चौथा देखील चांगला असा प्रयत्न, निघून जायला सीमारेषे पार. दणदणीत षटकार. सहा धावांच्या मदतीने धावसंख्येत भर. धावसंख्या होती ती चौसष्ट. पन्नास धावा पूर्ण झालेल्या आहे. निलेश आपल्या आपण देखील त्या पन्नास धावांचा सेलिब्रेशन करताना तो निलेश. आतापर्यंत जर पाहायला गेलं तर एकाच सामन्यामध्ये दोन पन्नास धावा जमा केल्या आहे. पुन्हा एकदा चांगला असा फटका, फटका फसला गेला. खूप दूरवरतून येताना तो क्षेत्ररक्षक. चेंडू सीमारेषे पार, चौकार. मतीन शेख निलेश यांना काहीतरी पारितोषिक देण्यासाठी आलेले वाटतंय. नक्कीच या दोन चार धावांनी धावसंख्येत भर. धावसंख्या होती ती अडुसष्ट. आत्ता मात्र काहीसा समीकरणामध्ये बदल. सहा चेंडू आणि चौदा धावांची गरज. सहा चेंडू आणि चौदा.